जठार साहेब, सर्वप्रथम आपल्याला wish you happy new year in advance. खरं तर साहेब, 2024 साल उजाडतंय. या 2024 मध्ये तुमचा नेमका संकल्प काय असणार आहे तो सर्वप्रथम जाणून घ्यायचा आहे.
2024च्या माझ्या sindhudurg रत्नागिरीतल्या कोकणातल्या सगळ्या मंडळींना खूप खूप शुभेच्छा. पुढील वर्ष सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि कोकणातली प्रामुख्याने sindhudurg रत्नागिरीतली 80% बंद असलेली घरे पुन्हा उघडू देत महाराजा. आर्थिक सुबत्ता संपत्ती सगळ्यांना मिळू दे महाराजा. आणि रोजगार, प्रत्येक बेरोजगाराच्या हाताला रोजगार मिळून कोकणातील घरं जी आज 80% बंद आहेत ती पुन्हा उघडू द्यात. झेडपीच्या शाळेतली कमी झालेली मुलं पुन्हा वाढू द्यात.
हो.
घराघरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदू द्यात आणि माझं कोकण सुजलाम सुफलाम होऊ द्यात. हीच माझी 2024च्या येणाऱ्या वर्षाकडून अपेक्षा आहे.
साहेब, खरं तर आता तुम्ही छेडलेल्या मुद्द्याप्रमाणे कोकणातील प्रमुख मुद्दा जो आहे तो म्हणजे बेरोजगारीचा. आपण रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे प्रभारी म्हणून आज गावोगावी पोहोचताय. तुम्ही नेमकं ही बेरोजगारी हटवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात? तुमचं नेमकं कशा पद्धतीनं त्याबाबतचं प्लॅनिंग असणार आहे? ती ब्ल्यू प्रिंट सुद्धा आजच्या ह्या 2024 संकल्पाच्या निमित्तानं समोर येऊ.
माझं म्हणणं आहे, सौ सुनार की एक लोहार की. कोकणाला आता गरज आहे एका मोठ्या उद्योगाची, एका मोठ्या प्रकल्पाची, जो हजारो लाखो मुलांना रोजगार देईल. जो रोजगार हाताला मिळाला, प्रत्येक गावातल्या किमान 50-100 पोरांना रोजगार मिळाला तर मला विश्वास आहे हे विकासाचं चक्र, आर्थिक चक्र पुन्हा जोरदार फिरायला लागेल. त्यामुळे येणाऱ्या या 2024, 25, 26, 27, 28, 29 पुढच्या 5 वर्षामध्ये केंद्रामधल्या दमदार मोदी सरकारच्या माध्यमातून कसदार अशी कारकीर्द पुढच्या 5 वर्षाची या येणाऱ्या खासदाराने करावी आणि केंद्रातला जो काही महाप्रचंड निधी आहे, जो मोदी साहेब द्यायला तयार आहेत, घराघरापर्यंत पोहोचवायला तयार आहेत, त्याचा लाभ माझ्या sindhudurg रत्नागिरीतल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं.
हो. हो.
आज जसं पेन्शन घरापर्यंत पोहोचली, पाणी घरापर्यंत पोहोचलं, रेशन घरापर्यंत पोहोचलं, लस घरापर्यंत पोहोचली, आता येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये घराघरापर्यंत रोजगार पोचवायचा आहे. प्रत्येक गावातल्या किमान 100 मुलांना रोजगार द्यायचा आणि त्याच्यासाठी चांगले प्रकल्प पर्यावरणपूरक असतील, समुद्राचा उपयोग करून असतील, पडणाऱ्या भरपूर पावसाचा उपयोग करून असतील, आंब्याचा असतील, काजूचा असतील, पर्यटनाचा, या सगळ्यामधले दमदार आणि कसदार काम पुढच्या 5 वर्षात करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे.
निश्चित. साहेब, अजून एक महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न घेतो. खरं तर पर्यावरण पूरक प्रकल्प सुद्धा कोकणात येणं ही भूक आहे, हे सुद्धा तितकंच सत्य. आताच बातमी कालपासून एक समोर येते, ती म्हणजे आपल्या sindhudurgaत होणारा पाणबुडी प्रकल्प हा गुजरातला हलवण्याच्या तयारीत आहे, अशा पद्धतीची माहिती समोर येते. त्याच्यात नेमकी तथ्यता काय आहे आणि तो प्रकल्प sindhudurgaतच राहिला पाहिजे म्हणून तुम्ही काय करणार?
अरे ते काय पाणबुडी प्रकल्प हा, अरे बाळानो त्यांना सांगावं, हे 60-65 कोटीचा हा प्रकल्प आहे. तो काही गुजरातमध्ये पण होऊ शकतो, केरळात पण होऊ शकतो, कोकणात होऊ शकतो, आंध्र प्रदेश जिथे जिथे समुद्र किनारा आहे तिथे होऊ शकतो. त्यामुळे हा काही फार मोठा प्रकल्प नाही आहे. 60-65 कोटीचा प्रकल्प, प्रकल्प म्हणजे छोटा एक प्रकल्प आहे तो. तो कोणी गुजरातमध्ये केला म्हणून काय sindhudurgaत करता येणार नाही असं थोडी आहे.
म्हणजे
त्यामुळे ज्यांनी कोणी ही बातमी दिली त्याच्या अकलेचे दिवाळखोरी आहे. आता उद्या आमच्याकडे sindhudurgaमध्ये एखादा प्रकल्प झाला, जसं जामनगरला रिफायनरी आहे म्हणून काय sindhudurgaत होऊ नये असं थोडी आहे. ती झाली रत्नागिरीमध्ये, होऊ घातली आहे. त्यामुळे ती तर 3 लाख कोटीची आहे.
बर.
तो प्रकल्प इथून घालवायचा, ऐका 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 ऐका, 3 लाख कोटीचा प्रकल्प जातोय, त्याचं दुःख कोण करत नाही.
मग sindhudurgaतला प्रकल्प गुजरातला नेतायत असं.
आणि 60-65 कोटीचा एक छोटासा काय पाणबुडी असतील, अरे जिकडे चांगला प्रकल्प होईल त्याचं डुप्लिकेशन ट्रिप्लिकेशन लोक करणार. ते पाणबुडीचा इकडे करायला थांबवलंय कोणी? इकडे पण होईल, इकडे पण होईल. रस्ता sindhudurgaत झाला, kankavliत झाला, रत्नागिरीत झाला म्हणून काय गुजरातमध्ये रस्ते होत नाहीत का? रस्ते पण होतात. 60-65 कोटीचा काय प्रकल्प आहे तो, तो जगाच्या पाठीवर कुठे होऊ शकतो? आणि एका ठिकाणी झाला म्हणून दुसऱ्या ठिकाणी होत नाही असं थोडी आहे. म्हणजे ज्याची कोणाची ही बातमी ज्याने शोधून काढली त्याच्या दिवाळखोरी आधी अकलेची जाहीर करावी जाते.
बर बर.
हा काय प्रकल्प पळून, अरे दुःख कोणाचा माना, 3 लाख कोटीचा प्रकल्प गेला त्याच्यासाठी मातम करा ना, तो घालवणाऱ्यांना बुडवा ना, त्या घालवणाऱ्यांचं डिपॉझिट गायब करा ना.
हम्म.
60 कोटीचा पाणबुडी इकडून तिकडे गेली, ती काय ती पाणबुडी इथे पण करता येईल, तीच काय पाणबुडी तिकडे थोडी गेली आहे.
हम्म.
आणि ती कल्पना घेतली, आपल्याकडे जी पाणबुडीची कल्पना होती ती त्यांनी राबवली. गुजरात हे प्रकल्प राबवण्यात फास्ट आहे, त्यांना एखादी आवडली आयडिया की ते राबवतात,
हम्म. हम्म.
तिकडे त्याला विरोध करत राहत नाही. त्यांना कोणीतरी ही आयडिया दिली असेल पाणबुडीची आणि त्यांना आवडली असेल.
हा, म्हणजे एकूणच कुठंतरी अशा पद्धतीच्या घटनेनंतर मग आता कोकणी माणसांनी सुद्धा आपले डोळे उघडणं गरजेचं आहे, असं असं सुद्धा तितकंच सगळं म्हणजे म्हणता येईल.
अरे अख्ख अख्ख बाळा, अख्खं जग आपल्या आपल्या भागातल्या लोकांच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी जो जो चांगले प्रोजेक्ट आहे, जे जे आवश्यक आहे ते ते घेऊन जातात.
हम्म. हो हो.
आपण दळिद्री आहोत, आपण आलेले प्रोजेक्ट हकलून लावतो, सीवर्ल्ड हकलून लावला, रिफायनरी हकलून लावली. आपल्याला आता पाण्याचा जो हायड्रो इलेक्ट्रिकचा प्रोजेक्ट सुरू आहे त्या माणगावमध्ये, तो आता राऊत लागलाय त्याच्या मागे, ते हकलून लावायचं.
हम्म.
म्हणजे आपले लोक दळिद्री जे राजकारणी हे आलेले प्रकल्प हकलून लावतात आणि गुजरातवाले इतर मंडळी ते आपल्याकडे स्वीकारतात लगेच.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्या राजकारण्यांची वैचारिक दिवाळखोरी जे आहेत ना विरोधातले, राऊत, राजन साळवी, वैभव नाईक यांच्या दिवाळखोरी आधी यांनी जाहीर करावी अकलेची.
हम्म.
अरे ते करतात 60 कोटीची पानबुडी, त्यांना आवडला प्रकल्प असेल, त्यांना पानबुडी 60 कोटीची करायला काय ते काय आमच्याकडनं पळवून घेऊन जाण्याची गरज आहे, ते तिकडे करतील, तुम्ही नाही करत.
हम्म.
तर ते त्यांनी केलं, तर ते 60 कोटीची पानबुडी काय इकडे करायला कोणाला कोणी अडवलंय?
हम्म. हम्म. हम्म.
अरे 3 लाख कोटीचा प्रोजेक्ट गेला, चालला, हकलून लावतो, त्याच्यावर कोणी भर काढत नाही. मुर्दाडानो 60 कोटीचा त्यांनी त्याची जर कॉपी मारायला घेतली त्या प्रकल्पाची, पानबुडीची, तर त्या <laughs>
हम्म.
काय बोलायचं, कीव करायची असे वाटते त्यांच्या बुद्धीची.
निश्चित. जठार साहेब, पुन्हा एकदा आपल्याला wish you happy new year in advance.
Yes,
आपल्या हातूनही या रत्नागिरी sindhudurg जिल्ह्यात खूप चांगलं काम घडो या नवीन वर्षानिमित्त आमच्या kokanshahi टीमकडनं देखील सदिच्छा देतो.
होणार होणार होणार. Thank you, धन्यवाद, आभारी.
Thank you.
Happy new year, happy new year.
Thank you sir, thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.